मुंबईतील माझगाव येथील प्रिन्स अली खान रुग्णालय बंद करण्याच्या हालचालींविरोधात कामगारांनी सुरू केलेल्या संघर्षाला आता शिवसेनेचा मोठा आधार मिळाला आहे. रुग्णालय बंद, वेतन प्रश्न आणि मनमानी कारभाराविरोधात सुरू असलेल्या या लढ्यासाठी शिवसेना उपनेत्या आशा विचारे मामिडी यांनी थेट पुढाकार घेत रुग्णालय व्यवस्थापनाला जाब विचारत तीव्र आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली आहे. 24 नोव्हेंबरला माझगाव आझाद मैदान रॅली व आमरण उपोषण. शिवसेनेच्या पाठिंब्यानं 24 नोव्हेंबर 2025 रोजी माझगाव येथून आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढण्यात येणार असून मैदानावर आमरण उपोषण केलं जाणार आहे. मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत आशा विचारे मामिडी यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. कामगारांच्या मते रुग्णालयाचे विविध विभाग C1 building धोकादायक असल्याचं कारण देत अचानक बंद करण्यात आले. मात्र याच इमारतीत oncology, blood bank, lab, pharmacy, नवजात बालकांचा विभाग आजही सुरू आहे. त्यामुळे इमारत खरोखरच धोकादायक आहे की कामगारांना पद्धतशीरपणे हटवण्याचा प्रयत्न, असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. कामगारांनी केलेल्या आरोपानुसार 2022 पासून स्ट्रक्चरल ऑडिटचा आधार घेत काही भाग बंद करण्यास सुरुवात झाली. मात्र यासाठी उच्च न्यायालयाची कोणतीही परवानगी घेतली नसल्याचा आरोप आहे. तसेच पूर्वसूचना न देता काही भाग बंद, कर्मचाऱ्यांना नोटीस देऊन लिव्ह विथआउट पे, वेतनाशिवाय रजा दाखल करण्याचे आरोप आहेत. याबाबत बोलताना सौ आशा विचारे मामिडी, उपनेत्या, शिवसेना शिंदे गट म्हणाल्या, कामगारांचा छळ, रुग्णालय बंद करण्याचा एकतर्फी प्रयत्न आणि रोजगार हिरावण्याच्या कारभाराला शिवसेना कधीही सहन करणार नाही. आंदोलनाला आम्ही खंबीर साथ देऊ. INDIA NEWS R7, अनुभव भागवत, मुंबई.
मी धन्यवाद मानेन आधी पत्रकार बंधूंचे की हा विषय हा कामगारांचा विषय होता. माझगावमध्ये एक हॉस्पिटल आहे, प्रिन्स अली खान हॉस्पिटल. त्या कामगारांचा विषय होता की 2022मध्ये अचानक डिसेंबरमध्ये त्यांना सांगण्यात आलं की उद्यापासून आपलं हॉस्पिटल बंद होतं आहे आणि तुम्ही आता सगळ्यांनी आपापलं बघून घ्या. कोणती नोटीस, कोणती शोकॉज नोटीस, एवढ्यासाठी सांगते की हे लोक, हे कामगार जे होते, हे परमनंट स्टाफ होता, हा टेम्पररी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा नव्हता, तरी त्यांना काढून टाकलं तिकडनं. त्यानंतर 2022पासून आता 2025 ते न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतात की अचानक काय झालं, अचानक कशासाठी आम्हाला काढून टाकलं, हा प्रश्न विचारतायत, परंतु त्यांना ते अनुत्तरित आहेत.
2 वर्ष मेहनत केल्यानंतर गेल्या 11 तारखेला मला ट्रस्टींनी भेट दिली. त्याच्यामध्ये रफिक मर्चंट ट्रस्टी आणि अमर अली कोटाडिया होते आणि बाकी इतर त्यांची लोकं होती, त्यांचा स्टाफ होता, काही इतर मीडिएटर माणसं, ज्यांना मी आत्ताच म्हटलं की दलाल त्यांचे, जे उत्तर देण्यासाठी तिथे हजर होते, ती लोकं होती. तर त्यांना आम्ही विचारलं की बाबा तुम्ही अचानक का काढलं? कारण कसं आहे की एक लेबर लॉ आहे, त्या लेबर लॉप्रमाणे तुम्ही 3 महिन्यापूर्वी जर त्या कामगाराने चोरी केली असेल, काही चुकीचं काम केलं असेल किंवा काय आहे, तर त्याला ती शोकॉज नोटीस द्यावी लागते. परंतु काही न देता अचानक मनमानीप्रमाणे तुम्ही त्यांना काढून टाकलं आणि त्यांचा पगार तुम्ही हायकोर्टा थ्रू, कोर्टा थ्रू, हायकोर्ट नाही कोर्टा थ्रू तुम्ही ते बँकेमध्ये जमा केला. तर ह्याचं उत्तर काय? तर ते अनुत्तरित होते, त्यांना काहीच माहिती नव्हतं. दुसरी गोष्ट, रुजू करण्यासाठी मी त्यांना सांगितलं तुम्ही हॉस्पिटल कधी बांधलं? कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाची ऑर्डर तुम्हाला मी देते 2014ची की जोपर्यंत नवीन हॉस्पिटल तुम्ही बांधत नाही तोपर्यंत तुम्ही हे तोडू नका. परंतु त्यांनी ते तोडलं, कामगारांना रस्त्यावर आणलं, त्यांची उपासमार झाली, त्यातले काही कामगार मयत झाले. आता विषय असा आहे की एवढी उपासमारी आहे की मुंबई सोडून ते लोक गेले, मुंबई सोडून ते बाहेरगावी गेलेत. कोणी कल्याण, कोणी डोंबिवली, कोणी बदलापूर, कोणी विरार. आता ही लोक ज्यांची मुलं शिकत होती, ज्यांनी लोन घेऊन घरं घेतली होती, हे सगळं काही आता सगळं बंद, म्हणजे सगळं त्यांनी क्लोज केलंय. कोणी रिक्षा चालवतंय, कोणी भांडी घासतंय, कोणी पेशंट सांभाळायला जातंय. त्यामुळे हा चतुर्थ श्रेणीचा जो वर्ग आहे तो पूर्णपणे त्याच्यामध्ये उपासमारीने मेला. तर आज
या संदर्भात आपण कोणाशी चर्चा केली, कोणाला काही निवेदन वगैरे दिलं का, काही सकारात्मक चर्चा झाली का?
हे पत्र मी सगळ्यांना, म्हणजे आता तुम्हाला हे पत्र देते मी. मी 2023 पासून आतापर्यंत बरीच पत्र मी प्रशासनाला दिली होती आणि तेही माझ्या लेटरहेडवर दिली होती, परंतु अजूनही कोणाकडनं मला उत्तर आलं नाही. हां, पोलिसांची नोटीस मात्र मला आली, तुम्ही हे करू नका, ते करू नका. पण ह्या कामगारांचा विषय घेणाऱ्याला तुम्ही का नाही, म्हणजे मी त्या ट्रस्टीला हेच म्हटलं की कामगार तुमचा होता, तुमच्या घरातला होता, तुम्ही पेशंट सोडून तुमच्या घरातल्या लोकांची पण त्यांनी, एक आमदार आहेत तिकडचे, त्या आमदारांचे 3 महिने वडिलांना, हा माझा सचिन आहे, त्यांनी सगळं त्याचं हगणं मुतणं काढलंय, त्याला आंघोळ घालण्यापासून सगळं. मग ह्या कामगारांना जीव नाहीये का? का त्यांनी सुद्धा असंच मरायला पाहिजे? पण कुठेच आम्हाला त्याचा न्याय मिळवून आम्हाला दिला नाही. आणि कोणी थातूर मातूर येत होते, उत्तरं देत होते, मला पत्र पाठवत होते, हमने ऐसा किया वैसा किया. त्या उत्तराला म्हणजे काहीच अर्थ नाहीये. आणि आता जमिनीवर आम्ही उतरलोय, आता आम्ही सोडणार नाही जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यासोबत मी आहे.
पुढील
आपल्यासोबत 400 कामगार आहेत सगळे
सगळे आझाद मैदानावर येणार सोमवारी.
आपण शिवसेनेचे उपनेता आहेत, शिंदे साहेबांबरोबर चर्चा झाली का या संदर्भात?
सगळे. माझी चर्चा श्रीकांतजी शिंदे साहेबांबरोबर झाली. त्याच्या आधी हे लोक साहेबांना भेटून आले होते ठाण्याला, साहेबांना सांगितलं होतं त्याच्यामध्ये, परंतु काही अडचणीमुळे पुन्हा आपला समन्वय झाला नाहीये, परंतु मी आल्यानंतर साहेबांचा आशीर्वाद आहेच आहे आणि साहेबांचं काम तुम्हाला माहिती आहे की त्यांना ते अन्याय झाला का ते थांबत नाहीत कुठे. तर काय म्हणतं, बाकी सगळ्या बाजूला राहिलं, पहिलं त्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या धर्तीवर मला पूर्णपणे विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब आणि तुमच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांकडे हा विषय जाऊ दे. मी उपनेता आहे, नंतर मी पहिली शिवसैनिक आहे आणि ह्यांना न्याय देणं हे माझं कर्तव्य समजते मी आणि म्हणून मी आज त्यांच्या पाठीशी उभी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.